बघा, एक वस्तू तिच्या खरेदी किमतीच्या 10% तोट्याने विकली. जर ती वस्तू 135 रुपये जास्त किमतीने विकली असती तर झालेल्या तोट्याच्या 50% नफा झाला असता, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. प्रश्न विचारण्या अगोदर लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहोत. तुम्ही जे प्रश्न विचारता ते कोणतरी या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले असतात. त्याच त्या प्रश्नासाठी तीच ती दगदग, तेच ते कष्ट. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. प्रश्नामध्ये त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या, त्या वस्तूची खरेदी किंमत आम्ही यक्स समजायची. आता गोष्टी लक्षात घ्या. गणित म्हणते की एक वस्तू तिच्या खरेदी किमतीच्या 10% तोट्यानं विकली, मग तोटा किती झाला आणि विक्री किंमत किती, हे दोन प्रश्न निर्माण होतात. बघा, तोटा किंवा नफा हा होत असतो खरेदीवर. एक वस्तू तिच्या खरेदी किमतीच्या 10% तोट्यानं विकली. खरेदी किंमत यक्स, खरेदी किमतीच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 10% तोट्यानं विकली. 10% व्यवहारी अपूर्णांकामध्ये अशा पद्धतीनं मांडतात. मग यक्स गुणिला हा भाग कसा जातो तर 0.10, म्हणजे हा गुणाकार काय तर 0.10 यक्स हा झालेला तोटा. वस्तूची खरेदी किंमत यक्स, त्याच्यामधून हा झालेला 0.10 यक्स तोटा जेव्हा आम्ही वजा करू, हे यक्स एकटे नसून एक यक्स आहे. एक यक्स मधून 0.10 एक्स वजा करायचे तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 0.90 यक्स. जेव्हा तोटा झाला तेव्हाची ही विक्री. गणित तुमच्या लक्षात यायला. आता याची मांडणी इथं अशीच करतो.
ही झाली तोटा झाल्या प्रकरणातील विक्री 0.90 एक्स. आता गणित काय म्हणते, जर वस्तू 135 रुपये जास्त किमतीनं विकली असती, म्हणजे ही नवीन विक्री बरं का, नवीन विक्री, तर झालेल्या तोट्याच्या 50% नफा झाला असता. झालेला तोटा हा याच्या म्हणजे 0.10 एक्स या झालेल्या तोट्याच्या 50% नफा झाला असता. म्हणजे 50% व्यवहार या पूर्णांकामध्ये 50/100 असे मांडा. 0.10 एक्स गुणिला हा भाग 0.50 असा जातो आणि हा गुणाकार करायचा. हा गुणाकार येतो लेकरांनो 0.05 एक्स असा. वाटल्यास करून पहा. जर वस्तू 135 रुपये जास्त किमतीनं विकली असती तर झालेल्या तोट्याच्या 50% नफा झाला असता. म्हणजे हा नफा झाला असता, नफा झाला असता. लक्ष द्या. मग आता इथं हा नफा असो किंवा तोटा असो होत असतो खरेदीवर, म्हणून खरेदी किंमत यक्स अधिक असं जर झालं असतं तर हा नफा झाला असता 0.05 एक्स. लेकरांनो आता सोडवण करा फक्त. 0.90 एक्स अधिक 135 बराबर हे यक्स एक एक्स आहे, एक एक्स अधिक 0.05 एक्स म्हणजे 1.05 एक्स. गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी. पुढं या अधिक 135 ला इकडेच राहू द्या. 1.05 एक्स कडे जाताना हे 0.90 एक्स इकडे येताना वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्की पाठ करा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण म्हणजे आम्हाला यश मिळवायचं, तुमच्याही सुद्धा या गोष्टी पाठ झाल्या पाहिजे, तोंडपाठ झाल्या पाहिजे. आता 135 असेच हे अधिक येत असू द्या. आता ही वजाबाकी करायची. ही वजाबाकी काय, तर 0.15, लक्ष द्या, 0.15 एक्स. ओके. आता 135 कड येताना 0.15 भागीला स्वरूपात का मांडायचे नुकतंच सांगितलं. आता हे छेदस्थानी असलेले दशांश चिन्ह घालवायचे, म्हणजे अंशस्थानी 100च का गुणीला घ्यायचे, तर छेदस्थानचं दशांश चिन्ह जर घालवायचं असेल तर दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत, म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणिला घ्या. हा गणितीय नियम म्हणजे हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते असं गणित म्हणते. आता 135 गुणिला 100 हा गुणाकार असा 13,500 आणि हा भाग 900 जातो सर, म्हणजे 900 रुपये. हे काय यक्षचं उत्तर म्हणजे काय हो? यक्ष म्हणजे काय? त्या वस्तूची खरेदी किंमत किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद. मग त्या वस्तूची खरेदी किंमत 900 रुपये हे उत्तर सापडलं वाकसरल्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. तुमच्या हितासाठी यशासाठी बोलतो, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसापासून. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. गणित हा विषय सोपा व्हावा यामुळे सरावाशिवाय गणित हा विषय सोपा बनत नाहीत. दररोजची ग्रुपमध्ये अभ्यासलेली प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही, उरणार नाही. गणिताची भीती पार नाहीशी होईल, पडून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.